डॉक्टर, खुबा बदललेल्या रुग्णाची आपण किती दिवस काळजी घ्यायची असते? ते पूर्ववत कामावर कधी जातील? पूर्ववत शाळेत, कॉलेजला, शिक्षणाला, व्यापाराला, कामधंद्याला, साईटवर जातील का आणि किती दिवसात जातील? हा एक मला रोज विचारला जाणारा प्रश्न आहे. त्याची पाच सोपी उत्तर अशी आहेत की बेसिकली खुबा बदलल्यानंतर त्या भागचं दुखणं फक्त टाके काढूस पंधरा दिवसापर्यंत राहतं. एकदा ते टाके व्यवस्थित पूर्णपणे भरलेत की तिथून पुढे हा रुग्णाला परत परत दवाखान्यात येण्याची गरज राहत नाही. दुसरं, आत काही जुळण्याची व्यवस्थाच बघायची नसते. एकदा सगळे पार्ट ते बदललेले गेले असते, त्याच्यामुळे हा रुग्ण चालतो, व्यवस्थित चालतो आणि दवाखान्यात तिसऱ्या दिवशी सुटी झाल्यानंतर एक साधारणपणे डायरेक्ट ते पंधरा दिवसाला टाके काढायला येतात. त्याच्यानंतर सरळ तीन महिन्याला आणि मग तिथून पुढे सहा महिने किंवा बारा महिन्याच्या पुढे बोलवतो. बारा महिन्याच्या फॉलोअप नंतर परत त्यांना यायची गरज पडत नाही. असे रुग्ण महिन्याभरात टू व्हीलर चालवतात, फोर व्हीलर चालवतात. अगदी अपवादात्मक केसेसमध्ये अगदी तुमच्या डाव्या पायाचं खुब्याचं ऑपरेशन झाले आणि तुम्हाला बाईकवर पाय फिरून बसवायचं आहे, त्या केसमध्ये आम्ही थोडं पेशंटला सावकाश घ्या असं सांगतो. समोरून पाय टाकून जर स्कूटर चालवायचं आहे तर काहीच हरकत नाही, बिलकुल चालू शकता. तुम्हाला ऑफिसला जायला अडचण नाही, तुम्हाला कॉलेजला जायला अडचण नाही, तुम्हाला जिना चढ उतारा करायला अडचण नाही. तुम्ही पलंगावर मांडी घालून बसायला अगदी आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला अनुमती देऊ. खाली मांडी घालून बसायला एक सर्वसाधारणपणे तीन ते चार दिवस आठवड्याचा अवधी जातो, जेव्हा पेशंटला खाली बसता येतं. डॉक्टर, हा पेशंट भारतीय पद्धतीने शौचाला खाली बसू शकतो का? पहिला सल्ला आम्ही असा देतो की ऑपरेशनच्या अगोदरही सांगतो की तुम्हाला उखड बसणे आम्ही बंद करायला लावणार आहोत. घरी कंपल्सरी तुम्हाला एक पाश्चात्य पद्धतीचे कमोड व्यवस्था करायला लागेल. हे सांगण्यामागे दोन कारणं असतात, कारण बरेचसे सिनियर सिटीजन्सची गुडघे असेही खराब असतात, त्यात खुबा बदलल्यानंतर खाली बसून उठायचं म्हटल्यावर अजूनच त्रास असतो. तर त्यामुळे बेसिकली कमोड वापरलेलं कधीही चांगलं. मोठ्या शहरांमध्ये आजकाल बाय डिफॉल्ट प्रत्येक घरात ॲटलिस्ट एक तरी कमोड सहजच उपलब्ध असतं. त्यामुळे सहसा शहरातल्या रुग्णांना ही अडचण दिसत नाही. ही अडचण सहसा ग्रामीण भागातल्या रुग्णांचीच येते आणि त्यामुळे आम्ही त्यांना सल्ला देतो की तुम्ही घरी सुद्धा नियमितपणे कमोड वापरायची सवय करा आणि कमोडचाच उपयोग करा. अगदीच एखाद्या ठिकाणी कुठे प्रसंग गेलोय, अपप्रसंग आहे आणि तिथं काही बाकीची व्यवस्था नाही आहे, तर तुम्ही तिथं जरूर खाली बसू शकता. पण डॉक्टर, मी इतके महिने कधीच खाली बसलो नाही, मग त्या दिवशी मला खाली बसता येईल का? तर त्या अनुषंगाने जे आम्ही तुम्हाला दरवेळेस जेव्हा तुम्ही दवाखान्यात येतात तर त्यावेळी जे आम्ही तुम्हाला काही व्यायाम सांगतो ते जर तुम्ही व्यवस्थित निर्दर्शन निर्दर्शनास तुम्ही घेतलेत आणि तुम्ही जर व्यवस्थित ते व्यायामाचे ते सांगितलेले प्रकार केले तर तुम्हाला ते अवघड जाणार नाही. मांडी घालून बसायला काहीच प्रॉब्लेम नाही. न सांगता बरेचसे रुग्ण आल्यावर सांगतात, सर मी असंच बसतो, खाली करतो, काय करतो. मग आपण त्यावेळी म्हणा, अरे बाबा तू का करतो असं? नाही सर, मला दुखतच नाही. तर हा ज्याच्या त्याच्या सद्विवेक बुद्धीने एकदा patient out of the sight is out of the mind. एकदा तुम्हाला ऑपरेशन करून दोन तीन वर्ष झाले, तुम्ही बरेच वर्ष दाखवायला नाही आले, काही गरजही नाही, आम्ही तसं बोलवतही नाही अनलेस काही त्रास उद्भवत होतो. मग पेशंटला एक कुठं कॉन्फिडन्स होता की नाही यार, अब तो सभी अच्छा है और अब मैं खेल भी सकता.
दौड भी सकता, धावू पण शकतो, पळू पण शकतो. प्रसंगी तसं करायला काहीच हरकत नाही. पण मी आउटडोअर स्पोर्ट्स खेळतो, मी फुटबॉल खेळायला गेलो, मी क्रिकेट खेळायला गेलो, आम्ही तशी तुम्हाला अनुमती देणार नाही. डॉक्टर, माझ्यासाठी बेस्ट खुबा कुठला, मी कुठल्या कंपनीचा वापरू? मला अडचण नाही आहे, मला मी साधारणपणे मी फंड्स फायनान्सेस अवेलेबल करेल, पण तुम्ही मला बेस्ट खुबा सांगा. एक रफली सर्वसाधारणपणे जर तुमचं ग्रामीण भागातलं काम आहे, आदळआपटचं काम आहे, खड्ड्या खाचक्यातलं काम आहे, तर अशा वेळी basically ceramic on poly is the safest bet. Doctor, माझं ऑफिस काम आहे, मी ऑफिसला जातो, जिन्याने चढतो, लिफ्टने जातो, अपवादात्मक कधीतरी फक्त रोज सकाळी मी माझा थोडा चार किलोमीटरचा वॉक आहे, मी कधी ट्रेडमिलवर वॉक घेतो, कधी खाली घेतो. मग अशा परिस्थितीत आम्ही सिरामिक सिरामिक ऑन सिरामिक ही सेफली देतो. डॉक्टर, माझं मला खूप खेळाची आवड आहे, मला ग्राउंडवर गेलंच पाहिजे, मी बॅडमिंटन खेळणारच आहे, मला खाली बसायला प्रसंगच येतो, माझं कामच तसं आहे, त्याशिवाय माझं उदरनिर्वाह नाही होणार. मग ज्यावेळी कमी वयाचे डिमांडिंग पेशंट्स असतात त्या केसमध्ये आम्ही त्यांना डुअल मोबिलिटी सजेस्ट करतो. Dual mobility is also forgiving hip, it also works fantastically. मी जसं हे तिन्ही पर्याय तुम्हाला सांगितले त्याच्यात एक टीच अशी असते की सर्जरी उत्तम पद्धतीने झाली पाहिजे. डॉक्टर, मी अद्याप तिशीतच आहे, आता माझा जर खुबा बदलला तर मी जेव्हा पन्नाशीच्या दरम्यान जाईल मग त्यावेळी परत खुबा बदलता येईल का मला? जर त्यावेळी तशी गरज राहिली तर निश्चित बदलता येतो. आमच्याकडे आज असे काही रुग्ण येतात ज्यांचे त्यावेळी विशीच्या दरम्यान वीस वर्षापूर्वी, अठरा वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी ऑपरेशन झाले होते आणि ते आता रिव्हिजनला येतात. तर रिव्हिजन सर्जरी सुद्धा शक्य आहे. त्याचे इन्स्ट्रुमेंटेशन, त्याचे इम्प्लांट्स ते थोडे वेगळे असतात, ते निश्चित आजच्या प्रायमरी सर्जरीपेक्षा थोडे खर्चिक असतात, पण ते पॉसिबल आहे आणि तो बसवलेला गुडघा पुढे अनेक वर्ष तुम्हाला चालेल. तर त्यामुळे एकदाच मला हे ऑपरेशन करता येईल, पुढे करता येणार नाही असा तुमचा जो समज असेल तर तो चुकीचा. हिप रिवाईज करता येतो. दहा वर्षांतर गरज पडली, कोणाचा अपघात झाला, कोणाचा अजून दुसऱ्या काही कारण असतं, खुब्यात काही अडचणी आल्या, पडलेत, शॉक बसतो, काही होतं, तर त्यावेळी सुद्धा दुखापत होते आणि अशा वेळी पेरीप्रोस्थेटिक फ्रॅक्चरच्या सिच्युएशन्समध्ये परत ही सर्जरी रिवाईज करता येते. त्याच्यात पण परंतु पण परंतु असे कमीत कमी पन्नास हिपचे छोटे मोठे ऑप्शन्स आम्ही तुम्हाला त्याच्यात देऊ शकतो. फक्त आपण समोर जेव्हा डॉक्टरांसमोर जाऊन बसू तर आपण शंभर टक्के त्यांच्यावर विथ कॉन्फिडन्स एक्सप्रेस केला पाहिजे. ठीक आहे डॉक्टर, तुम्हाला खात्री तुम्ही मला बरे करू शकता, काय हरकत नाही, तुम्ही सजेस्ट करा, will do and will go for the best. तर त्यामुळे जर तुम्ही अशी काही व्यक्ती आहात किंवा अशा एखाद्या व्यक्तीचे नातेवाईक आहात जिथं आपल्याला खुबा बदलण्याची वेळ आलेली आहे आणि बॉल वाचवण्याचे पर्याय निष्कामी झालेत किंवा बेसिकली ते फलस्वरूपात आलेले नाहीत, जसं बऱ्याच जणांना कोविड नंतर एव्हीएन झालं होतं, by the time they reach the hospital आणि ज्यावेळी निदान झालं होतं त्यावेळी बरेचसे हातचे पर्याय संपत आलेले होते. तर त्यामुळे हातचे पर्याय सगळे आजमावून झाले आणि आता हिप सर्जरी करण्यापलीकडे, hip replacement पलीकडे आपल्याकडे पर्याय नाही उरलेला. अशा वेळी निश्चिंत राहा, प्रत्येक वयाच्या गरजेनुसार आमच्याकडे वेगळे वेगळे हिप आहेत आणि त्या परिस्थितीत आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी चालवू शकतो. Thank you.